जय बाळू मित्रांनो. आज सवासणी आमच्या इथं व. आमच्या आजी गाणले भरती बाबा आहे, मायाकाची गाणले भारी भारी येते म्हणलं. आमच्या आया या इथं व, आमची मावशी काय तर सगळी आहे तिथं. लय भारी भारी मायाकाची गाणी मध्ये जरा ऐकूया जरा बघा गाणी. लय भारी आहेत बघा. शेवट पण आहे का बघा गाणं. म्हाताऱ्या माणसाला लय भारी गाणी असते बघा, मायाकाची गाणी लय भारी म्हणते बघा ते. म्हणून म्हणलं आज गाणी जरा ऐकायची मायाकाची. ए म्हातारे, म्हण गं जरा गाणी.
करड्या
चांगले. चांगले.
असा धनगवीराचा देवा ग, असा धनगवीराचा देवा ग, असा धनगवी.
असा धनगवीराचा देवा, असा धनगवीराचा देवा, असा धनगवी.
आई मरावी त्याच्या घरी व, आई मरावी त्याच्या घरी व, आई मरावी.
आई मरावी त्याच्या घरी व, आई मरावी त्याच्या घरी व, आई मरावी.
बाम्या वळखाला दाढीवरी व, बाम्या वळखाला दाढीवरी व, बाम्या वळखाला.
बाम्या वळखीला दाढीवरी व, बाम्या वळखीला दाढीवरी व, बाम्या वळखीला.
असा ढोल्याया म्हणू दादा व, असा ढोल्याया म्हणू दादा व, असा ढोल्याया.
असा ढोल्याया म्हणू दादा व, असा ढोल्याया म्हणू दादा व, असा ढोल्याया.
ढोल वाजता लवाईला व, ढोल वाजता लवाईला व, ढोल वाजता.
ढोल वाजता लवईला व, ढोल वाजता लवईला व, ढोल वाजता.
माझ्या कारंड्या लाडीना व, माझ्या कारंड्या लाडीना व, माझ्या कारंड्या.
माझ्या कारंड्या लाडीन व, माझ्या कारंड्या लाडीन व, माझ्या कारंड्या.
कमरा पदर खवाईला व, कमरा पदर खवाईला व, कमरा पदर.
पदर कंबर खवाईला व, पदर कंबर खवाईला व, पदर कंबर.
असा ढोल्याया म्हणू दादा व, असा ढोल्याया म्हणू दादा असा डोल्या.
असा डोल्या म्हणू दादा व, असा डोल्या म्हणू दादा व, असा डोल्या.
पाची बोटया चाळव तू, पाची बोटया चाळव तू, पाची बोटया.
पाची बोटया चाळव तू वय, पाची बोटया चाळव तू वय, पाची बोटया.
माझ्या कारण्या लाडी लाव, माझ्या कारण्या लाडी लाव, माझ्या कारण्या.
माझ्या कारंड्या लाडी लाव, माझ्या कारंड्या लाडी लाव, माझ्या कारंड्या.
माझ्या काला खेळव तू, माझ्या काला खेळव तू, माझ्या काला.
माझ्या काला खेळव तू वय, माझ्या काला खेळ.
जय बाबा मित्रांनो, माझ्या अंगात खंडोबा येतो हो, माझ्या काय ते गाणं म्हणायला वार आला तुम्हाला. तसं काय नाही बघा, नाही तर तुम्ही म्हणता नामदेवाला काय झालं. माझ्या अंगात ती देव येतो म्हणून मला त्या वार आला म्हणून ते मधनं व्हिडिओ कट झालता. बघूया आपण जरा गाणे अजून कशी कशी मोर आहे ते.
माझ्या कारण्या लाडी लाव, माझ्या कारण्या लाडी लाव, माझ्या कारण्या.
माझ्या कारंड्या लाडी लाव, माझ्या कारंड्या लाडी लाव, माझ्या कारंड्या.
हाक मारती दुई लाव, हाक मारती दुई लाव, हाक मारती.
हाक मारती दुई लाव, हाक मारती दुई लाव, हाक मारती.
असा डोंगूर चढताना, असा डोंगूर चढताना, असा डोंगूर.
असा डोंगूर चढताना, असा डोंगूर चढताना, असा डोंगूर.
मला वाघाची लई भीती, मला वाघाची लई भीती, मला वाघाची.
मला वाघाची लई भीती व, मला वाघाची लई भीती व, मला वाघाची.
मायावा माझ्या येती वा संग मायावा, माझ्या येती वा संग मायावा.
संग मायावा माझ्या येती व संग मायावा माझ्या येती व.
सांग बरं माया.
करंड्या लाडीचे चांगले, बिरूचे चांगले, विठाबाईचे चांगले.
मावळ्या चांगले.
चांगला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नामदेव गारेगारवाला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.